नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत माहेरच्या माणसांचे नाव घेऊन उखाणा. उखाणा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. रायगड जिल्हा, तालुका पनवेल, लहान माझे गाव, गावात बांधते माळी, माळीवर नेसते साडी, साडीला लावला साप, उमेश माझा बाप, दारात लावली जुई, कुंदा माझी आई, पदर घेते पुरता, रामलाल माझा चुलता, घागर घातली पालथी, सुरेखा माझी चुलती, पाण्यात ओतले गहू, किशोर माझा भाऊ, त्याच्या हातात मेणबत्ती, सचिनराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती. उखाणा नंबर 2. माहेरी कन्या होते लाडकी आई वडिलांची आणि बहीण लाडक्या भावाची. रावांच्या नावाने झाले प्रेमळ सून सासू सासऱ्यांची. उखाणा आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला उखाणा कसा वाटला ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.